नेर ग्रामपंचायतीवर दलित वस्तीतल्या महिलांचा आक्रमक मोर्चा, पाणी पुरवठा व विकास कामांचा प्रश्न ऐरणीवर. तेल्हारा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या नेर गावात गेल्या महिनाभरापासून पाणी पुरवठा खंडित झाल्याने दलित वस्तीत संतापाची लाट उसळली. या पार्श्वभूमीवर शेकडो महिला व नागरिक ग्रामपंचायत कार्यालयावर धडकले व आक्रमक मोर्चा काढत ग्रामसचिवांना धारेवर धरले. गेल्या महिनाभरापासून पाईपलाईन व वाल नादुरुस्त असल्याने पाणी पुरवठा बंद होता. त्यामुळे महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागत होत्या. याशिवाय गावातील पथदिवे, नालेसफाई व रस्त्यांच्या कामांचा प्रश्नही गंभीर बनला आहे. या सर्व मुद्द्यांवर संतप्त नागरिकांनी ग्रामसचिवांकडे थेट विचारपूस केली. गावातील विकास कामांपासून नेर वंचित असल्याची भावना व्यक्त करत समस्यांचे तातडीने निवारण करण्याची मागणी करण्यात आली. ग्रामसचिवांनी सर्व प्रश्न काही दिवसात सोडवण्याचे आश्वासन दिले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र तायडे, सुरेश तायडे, राजू तायडे, उमेश तायडे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक व दलित वस्तीतल्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. DCN news करिता सुनील तायडे, नेर प्रतिनिधी.